दिवा येऊन कुठे पण दिवा लावेल.
सर्व महिलांसाठी आहे.
के नाना बोलते करा नाही ना
आपल्या गावदेवी मंदिरामधून दुर्गा माता दौड काढली जाणार आहे, तर सर्व भाविकांनी सकाळी साडेसात वाजता उपस्थित राहायचे आहे. दुर्गा माता दौड ही पूर्ण गावामध्ये आहे, फिरवली जाणार आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी भाविकांनी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करायचा आहे.
लकी ड्रॉला ड्रेस आहेत, साड्या आहेत,
आजचे पहिली साडी विजेता जे आहे
अजून का
नवारे आहेत, टाकी आहे,
मेघा पावसे,
टाकी आहे, टाकी स्टीलची डायरेक्ट.
टी शर्ट टी परत टी शर्ट आहेत लहान मुलांना, मोठ्या मुलांना,
पहिले नाव मेघा भरत गायकवाड.
हा
लहान मुलींना पण आहेत.
चला नाचायला नाचायला
तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आजचा ब्लॉग अजून एकदा विशेष आणि तुम्हाला तर सर्वांना माहीत असेल की आपली दुर्गामाता दौड चालू आहे. तर सत्तावीस तारखेला आपल्या गावात आहे, vasar गावात आहे. तर त्यासाठी आपण आता चाललो आहे गावदेवी मंदिरात आणि मस्तपैकी दुर्गामातेचं दर्शन घेऊ, गावदेवी मातेचं दर्शन घेऊ आणि गरबा कसा आमच्या इकडे असतात, टॉपचा विषय असतो तो पण तुम्हाला दाखवतो. आणि तिथे जाऊन मेन आपल्याला अनाऊन्समेंट करायची आहे, कारण येत्या सत्तावीस तारखेला आपल्या गावात दुर्गामाता दौड आहे. तर त्यासाठी सगळ्या गावकऱ्यांना मेसेज प्रॉपर पोहोचवायचा आहे म्हणून आपण जातो आहे. आणि जयेश वायले अर्ध्या रस्त्यात आहे, तो गेले बैठकीला, तो पोचतोय. बाकी आमचे पोरा पोचल्यात अर्धी मंडळात ना. आपण दुकान बंद करून जस्ट आता आलं. चला डायरेक्ट आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला गावदेवी मंदिरात, टॉपचा विषय.
आणि मित्र अशा प्रकारे गावदेवी मंदिरात पोहोचलो आम्ही. ना इकडे गरबा जोरान चालले ना या साईडला मागाव. यो सध्या बिझी शेड्यूल असतो त्याचा, टॉपचा विषय. तो संसारी माणूस आहे, त्याचा गंभीर विषय नाही. जरा आमचा अनिकेत शेठ डायरेक्ट वरती मंडळांच्या काय बोलतात रे, कुठे गेले तो? स्टेजवर स्टेजवर व्यासपीठावर गेले तो, कारण तो चिट्ट्यांमध्ये नावं आमची टाकायला गेले लकी ड्रॉ मध्ये. दिसतो का तुम्हाला? मला पण दिसत नाही, पण ठीक आहे. गरबा जोरान चालले. आता एक बारीक पोरांची चिठ्ठी निघले, आता आमच्या पण चिठ्ठ्या आण्याने टाकल्या. आण्याला नालायक समजा. आले आले अध्यक्ष आले, छोटे अध्यक्ष आले. ए इकडे ना, ए टाकता का लगेच चिठ्ठी? चिठ्ठी टाकायची का? आण्या बहिणी टाकली आमची चिठ्ठी. बघू आता नावा कोणची येतात. आण्याला बरं दहा दहा नंबर डायरेक्ट आमचे टाकून द्या. लांबशा दाखवता आण्या भरलेले.
आम्हाला काही नाही वाटलं, पण बारीक बारीक पोरांना चॉकलेट वाटायला लागल्या. विषय असा आहे, बारीक बारीक पोरांना चॉकलेट देतात.
किरण बोलतो म्हणा काहीच नाही दिला बोलतो.
बोला, याला गुलाबजाम आहेत, वेगळी सोय केले.
आम्हाला गुलाब जामलाय, गुलाब जामला
लिहायला सुरुवात केली जाणार
पोरे आमचा डायरेक्ट कामावले आले, बरोबर का?
जातो ना नाचतो बोल. भेटेल का?
चारच नावात माझा एक तिघांची नाव.
आणि भेटेल ना पण शंभर टक्के. काही करा नाही, टी शर्ट नावा दिल्या भेटेल. ए नाचल्याच भेटेल रे. आणि वन्स मोर यार भावा. कोण
मंडळाचा सदस्य होता पहिले तो.
ए मोठ्या पोरांची नाव दिले ना? ए दिले का नाही?
माझाच नाव दिले.
आईला
बेशर्मीचे हात असत, शरम नाही वाटत असं काही बोलताना?
ते बोलतात नाचणार यांच्यात ना, म्हणून मी तिथे निघून एक झालं.
पडाड नाचा, पडाड नाचा.
टॉपचा विषय आहे व्हायचा. अशा प्रकारे आता आलो आम्ही आतमध्ये पाया पडायला. किरण जुरुकसा लाजत होता.
अध्यक्ष ओके ना सगळा? बोलू का नको का या?
आणि अशा प्रकारे लकी ड्रॉ मध्ये डायरेक्ट ड्रेस निघले बाईला. बाईची खुशी टॉपची. आमचा भाई थांबला इथे पाया पडायला. डोकाडेक डोकाडेक. अरे असा कसा डोका टेकला तू लगेच? हा हा. अरे आवरे काही काही बरं का मी तर मित्र, मी पण पाया पडून घेतो ना, बाकीचा नंतर. काय नसतं. बस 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 बस, इच्छा दे, इच्छा दे, गावात इच्छा दे. बरा वाटला, बरा वाटला.
आजच्या महिलांसाठी तीन लकी ड्रॉ आहेत, दोन साड्या आणि एक स्टीलची राखी. त्याच्यामध्ये एक साडी आहे स्वर्गीय प्रताप गजानन वायले यांच्या.
ए बाबा, मोठ्या माणूस नीट कर. ना ना, डायरेक्ट लकी ड्रॉ निघला, कसा वाटतो तुला?
एक नंबर वाटतो ना.
एक नंबर का?
हा, मला असं वाटतं पण गरीब पोरं द्यायला द्यावा.
असं आहे ना? आता एक डान्स होऊन जाऊन दे, एक डान्स होऊन जाऊन दे बरं.
हा, एक काय होतं.
अनाउन्समेंट करायची आपली दुर्गा माता दौडची.
आपल्या गावदेवी मंदिरामधून दुर्गामाता दौड काढली जाणार आहे. तर सर्व भाविकांनी सकाळी साडेसात वाजता उपस्थित राहायचे आहे. दुर्गामाता सवारी पूर्ण गावामध्ये आहे, फिरवली जाणार आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी, भाविकांनी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी सात साडेसात वाजता.
तुमच्याच गावातले आपले फॅन भेटलं ना, हो बोलो.
हो.
हो कवांशा भाई बोलतो व्हिडिओ काढायचे, व्हिडिओ काढायचे. तुझं नाव का?
हा, आता
शिवा.
शिवा का? नाव पुरा नाव काय?
दुसरा लकी ड्रॉ जो काढला जाणार आहे, तर
शिवा निराला गुप्ता.
हा
शिवा येऊन कुठे पण दिवा लावेल.
सर्व महिलांसाठी हा ड्रॉ
के नाना बोलतोय करा ग?
नाही.
नाही ना, चांगला
नाही.
स्वर्गीय सुमन चंद्रम वायले यांचा आहे.
बोड्या. असे गावांचीच बोडा जावा इज्जत तिथं जरा बरा वाटतं. हो बोल रा.
याच्या पुढे सहा दिवस तो लगातार लकी ड्रॉ लागणार आहे.
हो ठीक आहे, नाचा मग जाऊन येतो आम्ही.
हो हो.
काकांची इच्छा आहे की ब्लॉग मध्ये बोलतो मी पण आलो पाहिजे. लक
मेघा पावसे
तो विषय नाही आपलं, म्हणजे आपलं आता एवढी वर्ष झाले आहेत त्याच्या त्याच्या विषयाबद्दल म्हणजे.
हा टॉपचा विषय. आता काय लकी ड्रॉला काय ठेवलं या वर्षी?
हा
काय ठेवले
लकी ड्रॉला ड्रेस आहेत, साड्या आहेत,
आजचे पहिली साडी विजेता जे आहे
अजून का?
नवारे आहेत, टाकी आहे,
मेघा पावसे.
टाकी आहे, टाकी स्टीलची डायरेक्ट.
टी शर्ट टी परत टी शर्ट आहेत लहान मुलांना, मोठ्या मुलांना,
पहिले नाव मेघा भरत गायकर.
हा
लहान मुलींना पण आहेत.
टॉपचा विषय गेलेला या वर्षी मंडळाने.
मी भगवान म्हात्रेंना विनंती करतो
ठीक आहे, अध्यक्ष बसले बसून दे. मेन आपला काम होता अनाउन्समेंट करायचा दुर्गा माता दौडचा, तो आपला झालेला.
पावतीचा
मग अशा प्रकारे चला आता घरच्या घरा.
पूजा वायले. दुसरा लकी ड्रॉ जो आहे पूजा वायले.
झाला झाला लकी ड्रॉ रास करल्या. तुला पण एक लकी ड्रॉ काढू का?
हा.
तुझा पण काढू का एक लकी ड्रॉ?
आणि शेवटचा लकी ड्रॉ काढला उपस्थित नसेल
नको ना. काय
तू आमच्या मामा असलास ना तवा ना
तर तो नाव बाद.
हो, तू कुठलाच मग?
शेल्लर वाड्यात.
सर्व सर्व महिला, मुली सर्वजण या लकी
शेलरवाडाचा. तुम्ही कुठे बघलेला म्हणा?
तू आमच्या फार्म ग्रीन लिंक्स वर.
ड्रॉ मध्ये आहे. सर्वची
हा ग, मामाच्या लिंक बघलेला ग.
आणि तू बोलले ना कुठून आणले कॅडबरी बोलत.
ज्यांना क्रमांक आणि विजेता जर उपस्थित नसेल तर तो नाव
हा ग, तू सगळे सगळे व्हिडिओ बघतो का आपलं?
हा.
बाद केला जाईल आणि दुसरं नाव घेतलं जाईल.
टॉपचा विषय बोरंदा. जा मग नाचा आता, लकी ड्रॉ निघाल तुमचा पण.
यांची सुद्धा नोंद घ्यायची.
लकी ड्रॉ निघाल.
निघाल ना?
ज्यांना नाव.
ए लकी ड्रॉचा काय गेला?
यो कोण
तुला नको ग, तुला जायचं नाही हो, पोरे जायचं ना.
नाही बा, पुढे जायचं.
काम ओके ना आपला?
ओके, नो प्रॉब्लेम. आणि आपल्याला काही दिक्कत नाही. येणार.
शंभर टक्के. आणि मित्र अशा प्रकारे आता आपण निघालो घराकडे. विषय टॉपचा आहे. बारीक बारीक पोरं भेटत होती, बोलतो आम्ही तुला बघता व्हिडिओ, बोलतो बघता. एक जण बोलतो आमच्या मामाच्या लिंकवाले बघता तुला बोलतो. असं अकून कवरा भरा वाटत होता. किरण दादा बघ ना, किरण दादा, किरण दादानी जरा पावडर जास्त उद्या ड्रेसिंग मध्ये का फॅन्सी ड्रेस मध्ये फुल एकदम राडा.
उद्या उद्या येऊ जरा ड्रेसिंग मध्ये येऊ. नाही, उद्या राडा घालू इकडे.
फॅन्सी ड्रेसला एकदम वेगळी ड्रेसिंग. टॉपचाच विषय असतो आमच्या इकडे. गेल्या वर्षी काय काय आमची पोरं बनलेली तर नात कुलाच गेमप्ले होता. सांगा ती करत नाही, ज्यांनी बघले त्यांनी बघले, नाही बघले तर नाही बघला. आता या वेळेला दाखवील तुम्हाला जरा यावेळीला वेगळी ड्रेसिंग करणार आहेत, काहीतरी वेगळा अनोखाच आयटम बनणार आहेत फॅन्सी ड्रेसला. तर तो न मिस होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त आता भाषण नाही ते डायरेक्ट आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग जो असेल तो असेल, तुम्ही पण बघा, मी पण दाखवीन. चला मग काय, बाय बाय.